बक्कळ रात्र झाली तसे अंगणात बसलेले चार लोकही उठून गेले. भुईचं घोंगडं घेऊन तुकारामही घरात आला. लोक गप्पा छाटीत बसले होते तोवर त्याला आधार वाटत होता. लोक उठून गेले आणि भित्र्या तुकारामला कुणाचीही सोबत उरली नाही. गावात चोऱ्या सुरू झाल्यापासनं भल्या भल्यांची पाचावर धारण बसली होती. मग तुकारामची काय कथा विचारावी? आपल्या सावलीला भिणारा माणूस तो. बोलत बसलेले लोक उठून गेले आणि तुकारामच्या पोटात गोळा उठल्यागत झाला. त्यात अमावस्या जवळ आली होती. अंधार काळा मिट्ट दिसत होता. तो अंधार बघूनच त्याला भीती वाटत होती. घरात आलेल्या तुकारामनं आधी दार बंद केलं, कडी घातली, तिथं एक लोखंडी खिळा अडकवला आणि माझ घरात जाऊन गडद झोपलेल्या बायकोला जागं करीत म्हणाला, काय ग, होय ए, जागी झालीस काय? हडबडून जागी होत तिनं विचारलं, काय हो, मी जागीच आहे की. बरं ते असू दे खरं, आधी हे सांग. काय सांगू? परड्याचं दार नीट बंद केलंय काय? अंगावरच्या पदरानं तोंडावरचा घाम पुसत ती म्हणाली, बाई ग, मला तरी घामच फुटला बघा. अगं त्यो फुटू दे खरं, मी काय विचारतोय ते आधी सांग. काय सांगू हो? अगं दार बंद केलंय का नीट? कुठलं परड्याचं? आता तर मग आणि कोणचं? चांगली जागी होत डोळे उघडून ती म्हणाली, केलंय की, आडना घालून दाराला चांगला पाटा आणि वरवंटा लावून ठेवलाय. ठेवलाय नव? होय. लोक गेलं होय सगळं उठून. मग काय रात सारी तुझ्या घरची राखण करत बसून राहतील होय? कुणाच्या बाचं नोकर आहेत का ते? ते झालं खरं. मग आता पडा बघू गप. अगं गप काय पडतीस? तर मग काय करायचं? काय करायचं हे न सांगता तुकाराम गप्पच राहिला. एक सोडून दहा विचार त्याच्या मनात येऊ लागले. दिवसच तसे आले होते. लागोपाठ चार दिवस गावात चोऱ्या होत होत्या. चोरीला जायचं ते जायचं आणि वर मारही बसायचा. कुणाची कानासकट भीकबळी चोरीला नेली होती तर कुणाची डोकी फुटली होती. अशी गावात हवा पसरली होती आणि तुकारामच्या पोटात गोळा उठला. उठणारच, कारण माणूस खाऊन पिऊन सुखी होता. जरा पैसा अडका राखून होता. बायकोच्या अंगावर चार दागिनेही होते. आली धाड तर काय करायचं? जीव सूचित नसलेला तुकाराम न बोलता खाटावर बसून राहिला. बायकोनच पुन्हा विचारलं, असं बसून काय करायचं म्हणता? मी बी तेच विचारतोय. आता ती तरी काय सांगणार, पण तीच म्हणाली, हो तर रात सारी जागत बसूया. अगं जागं राहून काय फायदा? गुंडापा जागतच बसला होता नव, पर आसपासच्या घरासनी कड्या लावून येत्यात. तुम्ही जागा हाय म्हणून काय ते भीत्यात होय? आणि मग हो, मग काय असं नव, अहो मग कुणाला तरी सोबतीला तरी बोलवूया. आपल्या घराची राखण करायची सोडून तुझ्या सोबतीला कोण येईल? खुळे झाडून सगळी म्हारं सावकाराच्या आणि पाटलाच्या घरात झोपाय जात्यात. रोज एक दर पडायला लागलाय. म्हणजे? अगं रोजानं झोपाय जात्यात. आज काय तर मानसी पाच रुपये भाव झालाय म्हण. आणि हो, आणि चा पाणी व्हय नव हे निराळच. बघितलासा का? आता बघतीस आणि काय? असं रोजानं गडी सांगून आपल्याला किती दिवस परवडल? ते बी खरंच की. एवढ्या वेळात तुकारामला एक विचार सुचला. अडचण आली म्हणजे माणूस काहीतरी विचार करतोच. मनात आलं आणि तो बोलला, तुझ्या हातातल्या पाटल्या आणि बिलवर काढ आणि दागिनं कुठंतरी पुरून ठेवूया. अप्पर पुरायचं कुठं? बाहेर जाऊन काय मातीत पुरायचं नाही, घरातच पुरायचं आहे. अहो मग कावता का असं? काय तरी विचारत बसतीस आणि मग काय करू? काढ की बाई अंगावरचं दागिनं आता तरी. अहो जागा तरी तयार करा आधी तुम्ही. जागा तयारच आहे, चल स्वयंपाकघरात. तिथं कुठं? अगं एका डब्यात घालू आणि डबा चुलीत ठेवून देऊ. नुसती राख वडली म्हणजे झालं. ही गत बरी काढली बरं का. असं म्हणून तिनं हातातल्या बिलवर पाटल्या काढल्या, गळ्यातला एकसर काढला, टिक्का काढला आणि म्हणाली, चला. रोखून बघत तो म्हणाला, खुळे बोटातली अंगठी काढ की. कानासकट भीक बाळी नेत्यात, बोटासंगट अंगठी नेतील. मग तिनं बोटातली अंगठी काढली, कानातल्या कुड्याही काढल्या, ट्रंकेत दोन डाग होते तेही काढून हे सगळं दागिनं एका डब्यात भरलं आणि डबा चुलीत ठेवून त्यावर राख ओढली. राख ओढून झाली आणि चुलीकडं पाहत तो म्हणाला, काय येतंय काय वळखून? काय वळखणार? चुलीकडं बघायचं कारण काय? हांगासी. अगं लई झालं तर टरंका उचकटतील. व्हय, लई तर उतरंडीत हात घालून बघतील. मग चल तर आता, पड चल. चला पडा चला. दोघंही माझ घरात आली. ती पोरांजवळ खाली झोपली आणि तो खाटावरच्या गादीवर पडला. ती सूचना देत म्हणाली, जरा हुशारीनं झोपा हां. मी हुशारीनं झोपतो, पर तुला काय चाहूल लागली तर उठीव मला. आणि तुम्हाला काय वाटलं तर मला बी जागं करा. ते कशाला? अं? तुला कशाला जागं करू ग? चोर आल्यात उठ, त्यासनी हातपाय धुवायला पाणी दे असं म्हणू होय?
तो तसं तडकल्यावर ती गप्पच राहिली. आज त्याचं मन ठिकाणावर नव्हतं. एवढ्या तेवढ्यावरून त्याचं डोकं सटकत होतं. त्याला तो तरी काय करणार आणि ती तरी काय करणार. न बोलता दोघंही पडून राहिली. आधीच डोळे तारवडल्यागत झाले होते. बोलणं बंद झालं आणि मग डोळेही मिटून गेले. दोघांनाही गडद झोप लागली. बारावर दोनचा टाईम झाला असेल नसेल एवढ्यात बाहेर कुत्री भुंकू लागली. कुत्र्यांनी कालवा केला तसा तुकाराम हडबडून जागा झाला. घाईघाईनं उठून त्यानं आधी बायकोला जागं केलं. दंडाला धरून तिला हलवीत तो म्हणाला, अगं उठ उठ. चटचिरी उठून बसत ती म्हणाली, का हो? अगं बाहेर कुत्री भुकाय लागल्यात. अव्हय की हो. कुत्र्यांचा आवाज ऐकून ती बाई लटपटली. तिच्या हातापायात एकाकी वारं गेल्यागत झालं आणि तोंडातनं शब्द बाहेर येईना झाला. अंग सारं लटलट कापू लागलं. तिला उठवेना झालं आणि काय करावं हेही सुधरेना झालं. खुळ्या कावऱ्यागत ती नवऱ्याच्या तोंडाकडं बघतच राहिली. धडकीच बसली आणि मग काय करणार? धीर देत तुकारामच बोलला, घाबरू नकोस, बघूया तरी काय हाय काय नाही. अहो काय बघता, आपल्या दारापुढंच कुत्री भुकाय लागल्यात नव. अगं दुसऱ्या कशाची तरी चावू लागली असल. एवढ्यात बाहेरून पावलांचा आवाज कानावर येऊ लागला. ती ठाव सोडून कशीबशी म्हणाली, ऐका, बाहेर पावलांचा आवाज होतोय हो. दोघंही कान देऊन ऐकू लागली. आठ दहा लोकांची झुंडच्या झुंड चालत आल्यागत झालं. दोघांचीही भीतीनं गाळण उडाली. कापऱ्या आवाजात तो बोलला, अगं खंदील मोठा कर. अ कशाला? आत्ताईच्या, अगं खंदील मोठा कर जरा, घरात उजेड तर दिसू दे. लांब हात करून कशीबशी तिनं वात चढवली आणि नेमका एका कुत्र्याच्या अंगावर बदकन धोंडा पडल्याचा आवाज ऐकू आला. क्याव क्याव करून कुत्रं ओरडलं आणि आवाज न काढता बाकीची कुत्री गल्लीबोळात पसार झाली. त्यांच्या पळण्याचा आवाजही कानावर आला आणि लटलट अंग कापू लागलं. एवढा पुरुष माणूस, पण तुकारामही लटपटला. बाईनं तर कवाच धीर सोडला होता. दोन्ही लहान पोरं उराशी धरून तिनं एक कोपरा गाठला आणि तिथनंच म्हणाली, आत्ता काय करायचं हो? जरा थांब आधी, कानोसा घेतो. आत्ता आणि काय कानोसा घेत्यासा? अगं दारातनं बघतो की बाहेर. दार उघडशीला हूं? अगं काय खुळी आहेस काय? जरा थांबा. काय? असे विचारून तो बघत राहिला. हळू आवाजात ती बोलली, तोंडावर हात घेऊन दंगा तरी करूया काय? आणि शाने कोण नसलं म्हणजे? मग बघा तरी दाराच्या फटीतनं. आणि असं करा, आधी हातात काहीतरी घ्या बघू.
अगं ही काय भाल्याची काठी घेतली या, दिसना होय तुला? असं म्हणून चोर पावलांनी तो बाहेरच्या सोप्यात गेला आणि दाराच्या फटीतनं बाहेर बघत राहिला. अंधारात त्याला नीट दिसत नव्हतं, पण बराच वेळ फटीला डोळा लावून उभा राहिल्यावर त्याला दिसू लागलं. मगाशी पांगलेली कुत्री पुन्हा येऊन रस्त्यावर उभी राहिली होती. माणूस कानूस कोणी दिसत नव्हतं. तुकारामाला जरा धीर आला. मागं वळून बायकोकडे येत तो म्हणाला, काय घाबरायचं कारण नाही. ते कसं हो? तशी कुणाची चाहूल लागली असती तर कुत्री गप राहिली असती का? अती कशी गप असतील? बघ बाहेर रस्त्यावर उभी आहेत का नाहीत? अपर धोंडा टाकल्यागत मगाशी पळाली की हो. तो धीर देत म्हणाला, पर आत्ता गोळा झाल्यात नव हो तर पुढं येऊन बघ फटीतनं, बघ की तुझ्या डोळ्यान. एवढं सांगितल्यावर ती बाई जागची हलली. तिला जरा धीर आला. अंगासंग बिलगून झोपलेली पोरं तिनं पुन्हा अंथरुणात झोपवली आणि स्वतःच्या डोळ्यांनी बघायला बाहेरच्या सोप्यात जाऊन तिनं दाराच्या फटीला तोंड लावलं. जरा बघितल्यागत करून ती म्हणाली, कुठं काय दिसना झालंय, बाहेर काय बत्ती लावून ठेवलेली नाही, जरा नीट बघ. नीट बघितल्यावर तिलाही दिसू लागलं. आनंद वाटून ती म्हणाली, हा होय की हो, कुत्री उभा आहे ती. आहेत का नाहीत? तर हो, मगाशी त्यांनी कालवा केला तसं पळाली असतील बघा, त्यांच्यामुळंच हे संकट टळलं बघा. होय होय, धाड आलतीच ग, चांगली पावलं ऐकू आलती मला. ऐकू आणि कसली म्हणता, बंड आल्यागत घरावर चालून आलती की हो. ह्या कुत्र्यांनीच त्यासनी पळविलं बघा. होय, कुत्री जागी झाली आणि घरात बी त्यासनी उजेड दिसला. तर हो, तुम्ही बोलल्याबरोबर खंदील मोठा केला की मी. मला बी कसं लगोलग सुचलं बघ की. येळच बरी हो. तर अगं बरं तर बरं, नाहीतर काय दशा झाली असती या टायमाला, काय सांगा येतं या. असं म्हणून ती त्याच्या तोंडाकडंच बघत राहिली आणि तो म्हणाला, अगं तरातरा झाली असती. एवढ्यात पुन्हा कुत्री भुंकू लागली. तशी तुकारामाची हबेलदंडी उडाली. बायको तर आतच पळाली. तिनं लगेच आपली दोन्ही पोरं जवळ घेतली आणि माझ घराचा कोपरा धरून ती उभी राहिली. तुकाराम बाहेर सोप्यावर होता, पण त्याला फटीतून बाहेर बघण्याचा काही धीर होत नव्हता. कुत्री जोरात भुंकू लागली तसे त्याचे हातपाय लटपटू लागले. एक औंढा गिळून तो बायकोला म्हणाला, अगं कंदील मोठा कर, मोठा कर कंदील. अहो मोठाच केलाय की, तो डापरून बोलला. आणि जरा वाद चढवायला काय तुझ्या बाच जातय? आणि वाद चढवू म्हणता होय?
होय होय, चढीव, जरा उजेड पडू दे. घाईघाईनं त्या बाईनं आधीच मोठा केलेल्या कंदिलाची वात पुन्हा चढवली. तसा काचेच्या कोक्यात एकदम जाळ झाल्यागत झाला. हाताच्या धक्क्यानं कंदिलाला हेलकावा बसला आणि भक्कम आवाज होऊन गपकन कंदील विझून गेला. उजेड गेला आणि अंधार पसरला. तसा तुकाराम लगबगीनं आत येत म्हणाला, काय झालं ग? वात चढवायला गेले आणि कंदीलच विझला की हो. शाने, आधी घोडावर कर, काडी लावतो. गडबडीनं तिनं कंदिलाचा घोडावर केला आणि म्हणाली, वडा की काडी. त्यानं काडी ओढून कंदिलाजवळ नेली आणि रागानं बघत तो म्हणाला, दीड शाने, काय केलीस हे? अहो घोडावर केलाय नव, आणि काय करू? घोडावर केलीस नव, आता हत्तीवर कर. म्हणजे असं का हो? अगं शाने, कंदिलाची वात कुठं हाय? अनसाय काय झाली? ती तेलाच्या टाकीत पडली असल. ती कशी काय हो? आपण हिरीला आंघोळीला जात नाही तशी ग. असं का बोलता? तर मग आता जवळ घेऊन काय कुरवाळून सांगू काय तुला? मी काय केलं हो? ख्यास मारून तो बोलला, वात चढवायला जाऊन तू खाली केलीस वय? अहो असं कसं? चांगला भक्कन जाळ झाला की. कल्याण केलीस बघ. आता ग काय करायचं? एवढ्यात बाहेरून पावलांचा आवाज कानावर आला. आठ दहा लोकांची एक झुंडच्या झुंड अंगणात आल्यागत झाली. टाप टाप बुटांचे पाय वाजावेत तसा आवाज झाला आणि भिवून गाबागाब झालेली बाई एक ढेंग टाकून कोपऱ्यात गेली. त्या घाईत भुईच्या एका पोराला पाय लागला आणि पोरगं मोठ्यानं किंचाळलं. पोरानं आवाज काढला तसं गपकन तिनं त्याचं तोंड बंद केलं. घोड्याला लगाम घालावा तसं गपकन पोराच्या तोंडावर हात ठेवला. नाका तोंडात पाणी गेल्यागत पोरगं गुदमरलं आणि तुकाराम जवळ जाऊन त्याच्या तोंडावरचा हात काढून म्हणाला, अगं पोरगं रडू दे की, ह्यानं तर घरात जाग हाय असं वाटेल त्यासनी. असं म्हणता? व्हय, उजेड नाही ते नाही, निदान आवाज तरी असू दे. पोरगं किंचाळू लागलं आणि बाहेरनं येणाऱ्या पावलांचा आवाज बंद झाला. हळूहळू कुत्री ही भुंकायची थांबली. सगळं सामसूम झाल्यागत झालं आणि मग कानोसा घेत तुकाराम म्हणाला, आवाजाची चाहूल लागून चोर गेलं जणू. पोरगं टायमाला रडलं बघ. अहो चुकून माझा पाय लागला त्यो गुणकारी ठरला बघा. शाने, मला अक्कल सुचली. मी तोंडावरचा हात काढला म्हणून त्यानं बोकांड पसारलं आणि चोर गपगार झालं बघ. पर काय पाठ धरल्या हो त्यांनी? मगापासनं दोनदा धाड आली की हो.
अगं आज हेरला असलं म्हणजे रातीतनं चारदा प्रयत्न करणारच की ते. सकाळपर्यंत त्यासनी काय काम हाय? होय की, असं म्हणून ती बसून राहिली. होय की म्हणजे? नुसती गौर पुजल्यागत बसू नकोस, वाद काढायचं बघ काहीतरी. ती उठली आणि कंदील हातात घेतला. एवढ्यात कुत्र्याचं भुंकणं ऐकू येऊ लागलं. घरालगतच्या बोळात काहीतरी धाडधाड आवाज ऐकू आला. काय ढासळलं कळायला मार्ग नव्हता. बोळाला लागून एक पडकं घर होतं. त्या तेल्याच्या घराची भिंत ढासळली का कुसवाचे दगड निकळले काय विटा पडल्या, काही समजून येत नव्हतं. आणि जीव तर भेदरून गेला होता. कसाबसा तुकाराम म्हणाला, अगं पोराला चिमटा तरी घे की. काढून काढून आई आपल्या पोराला किती चिमटा काढणार? चिमटा काढला की तेवढं पोरगं जरा कूस बदलायचं आणि तोंडानं नुसतं कंदल्यागत करायचं. दोन तीनदा असं झालं आणि तुकारामच रागानं म्हणाला, अगं अंगात नेट आहे का नाही तुझ्या? बाहेर कुत्री कालवा करायला लागल्यात, त्याला चिमटा काढ की चांगला. त्या बाईनं तोड काढली. ती म्हणाली, अहो चावूलच द्यायची तर मग पोरासनी कशाला चिमटा द्याय पाहिजेत? पोरांच्या आवाजापरास आपला आवाज मोठा नाही होय? अगं मग वरडाय काय चिमटा काढाय पाहिजे होय? तसं नव्ह, आपण नवरा बायको भांडल्यागत करू की, तुम्ही आरडा आणि मी बी वराडते. एवढ्यात पावलांचा आवाज घरालगतच्या बोळातनं ऐकू आला. तशी ती म्हणाली, अहो आरडा ओरडा. बायकोवर ओरडायला बी त्याच्या अंगात अवसान नव्हतं. लाळेचा एक गुटखा गिळून तो कसा बसा मोठ्यानं म्हणाला, तुझ्या आईला तुझ्या चांडाळने तूच सगळा घात केलास माझा. तीही मोठ्यानं बोलू लागली, मी काय घात केला हो? काय वाटोळे केलं मी तुमचं? खऱ्या रागानं तो ओरडू लागला. वाद चढवायला सांगितली तर वाद पाडून मोकळी झालीस होय? त्याला एक चिमटा काढून हळू आवाजात ती म्हणाली, अहो शुद्धीत आहेसा का? वात पडली हे कशाला सांगता? आपल्याच हातानं भिंग फोडता होय? अगं पावलं जवळ ऐकू येऊ लागल्यात, ह्या बोळातनच आवाज यायला लागलाय. येऊ द्या, मला तुम्ही मारल्यागत करा म्हणजे मी गळा काढते. तो विवळून म्हणाला, अगं आई ग मेलो, तुझ्या आईला मला असा चिमटा काढतीस, आता तुला काय मारल्यागत करू मी? अहो सोंग करा की हो नुसतं. असं म्हणून तिनंच एक काठी हातात घेतली आणि पोत्याच्या थपीवर चार काट्या ओढून तीच रडत म्हणाली, मेले ग बाई मेले, यो नवरा म्हणायचा काय दैत्य, ए माझ्या हैवाना जीव घेतोस होय माझा. अगं आई ग सोडीव रे बाबा भगवाना.
बाईनं चांगलाच गळा काढला आणि झकास नाटक केलं. बाहेरनं पावलांचा आवाजही यायचा बंद झाला. कुत्रीही भुंकायची थांबली. तशी ती म्हणाली, जरा बाहेरचा कानुसा घ्या, उजाडलं का नाही ते तरी बघा जावा आता. एवढ्यात कुणाची तरी पावलं वाजली आणि दारावर धडकी दिली. तसा तुकाराम हळू आवाजात म्हणाला, अगं भोंगा सुरू कर लवकर, पर तुम्ही आधी काठी तरी आपटा. कशी बशी त्यानं काठी आपटली. बळ नाही ती आपटलेल्या काठीचा उगाच जरासा आवाज झाला आणि मग पाठोपाठ बाईनं तोंड सुरू केलं. स्वतःच्या हातात काठी घेऊन तिनं दोन चार दणके दिली आणि झक्का सूर धरून गळा काढला. कुठं फेडशील हे पांग, काळीज हाय काय फत्तार? ज्याच्या हातचं खातोस तिला जनावरासारखं मारतोस वय? अगं आई ग, हाडं मोडली र देवा माझी, मेले रे बाबा. दारावरच्या धडक्या वाढतच चालल्या. जसं दार धडकलं जाईल तसा गळा मोठ्यानं काढून तिनं दंगा सुरू केला. पुन्हा कुत्री भुंकू लागली. दार धडकलं जाऊ लागलं आणि बाहेरनं शब्दही कानावर येऊ लागले. त्या दंग्यात हाक ओळखूनच येत नव्हती. अखेर एकदा ती कानावर आली आणि तुकारामच काहून म्हणाला, अगं थांब थांब जरा, गणू तेलीच हाक मारतोय जणू. हे बघ, त्याचाच आवाज हाय ह्यो. अभय की, बघा बघू बाहेर जाऊन. ती रडायची थांबली. तुकाराम सोफ्यावर गेला. माझ घरातल्या अंधारात काही ओळखून येत नव्हतं, पण आता सोफ्यावर अंधार नव्हता, चांगलं फटफटलं होतं. अंदाज घेऊन तुकारामनं विचारलं, अ कोण हाय? मी मी गणातेली हाय आणि बी दहा लोक गोळा झाल्यात. दार उघडा दार. धीर येऊन तुकारामनं दार उघडलं. दहा लोक समोर उभे होते. सगळे शेजारी पाजारी गोळा झाले होते. त्यातला एक जण म्हणाला, आ तुकाराम मर्दा काय रे हे रातसारी? दुसरा एक जण बोलला, अरे एवढं कुटायचं होय बायकोला? आणि गणू तेली बोलला, काय सांगायचं, आम्हाला रात सारी झोप नाही. ते लोणारी एक कोण आल्यात गावात, त्यांची गाढवं एक उकिरड्याला लागलेली आहेत आणि ती गाढवं बघून कुत्री भुंकायची. त्यात आणि ह्यांची हलगी सुरू झाली. जुगलबंदी चालली होती बघा रातसारी. तुकारामने विचारलं, अ म्हणजे गाढवासनी बघून कुत्री भुकालती होय? तर हो, दहा गाढवांचं खांडच्या खांड आल्याला. दगड टाकला तरी तिथंच कुसवाची दगडं पडली नव रेटारेटीनं. हे काय दिसना? तुकाराम आणि त्याची बायको दोघंही तोंडाकडे बघतच राहिली. काय बोलावं हेच त्यांना कळेनासं झालं. अखेर गणूने विचारलं, पर मला सांगा, एवढी हाणामारी का चालली होती म्हणायची? त्याच्या प्रश्नाचं उत्तर न देता तुकारामनं पुन्हा विचारलं, अ खरंच रात्री गाढवा आलती?
अहो ही काय, अजून तुमच्या बोळातच उभी आहेत. लगबगीनं तुकाराम पुढे गेला. बघतोय तर आठ दहा गाढवं बोळातच उभी होती. त्याला हसूही आलं आणि रागही आला. रागानं त्यानं खाली वाकून हाताला लागल एवढा मोठा धोंडा उचलला आणि हात वर करून तो म्हणाला, तुमच्या आईला तुमच्या गाढवांच्या मी काय म्हणू तरी तुम्हाला आणि. धन्यवाद.